New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
स्वच्छ भारत मिशन 2.0 अंतर्गत इचलकरंजीतील घनकचरा व्यवस्थापन यंत्रणा बळकट करण्यासाठी तब्बल रुपये 254 कोटीचा वित्तीय प्रस्ताव केंद्र सरकारचे गृहनिर्माण व नागरी कार्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांना सादर केले असल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी दिली. प्रस्तावात म्हटलं आहे की, इचलकरंजीला महानगरपालिकेचा दर्जा मिळाल्याने सक्षम पायाभूत सुविधा, आधुनिक तंत्रज्ञान व वैज्ञानिक पद्धतीने कचऱ्याचे व्यवस्थापन करण्याचा महापालिकेचा संकल्प आहे. या प्रस्तावात 100 TPD bio NCG प्रकल्प, 50 TPD optical sorting MRF बांधकाम व पाडकाम कचरा प्रक्रिया प्रकल्प, वस्त्रोद्योग व धोकादायक कचरा व्यवस्थापन, इलेक्ट्रिक वाहनाद्वारे घरघर कचरा संकलन, प्रत्यक्ष वेळेतील डिजिटल मॉनिटरिंग, जनजागृती मोहीम, विकेंद्रित कंपोस्टिंग व शहर सौंदर्यीकरण याचा समावेश आहे. निधी उभारणीसाठी केंद्र व राज्य सरकारचे सहकार्य, 15व्या वित्त आयोगाचे अनुदान, PPP पद्धतीने गुंतवणूक व कार्बन क्रेडिट महसूलचा वापर करण्यात येणार आहे. यामुळे 100% स्रोतावर कचरा विभागणी, सर्व कचऱ्याची वैज्ञानिक प्रक्रिया, पुनर्वापरातून महसूल आणि कचरामुक्त शहर दर्जा मिळवण्याचे उद्दिष्ट आहे.